या परिसरामध्ये आपण सध्या आलेलो आहोत आणि याच ठिकाणी असलेलं जे रॉयल रेस्टॉरंट आहे याच्या जी स्वयंपाकघराची चिमणी आहे ती बॅक साईडला आहे. त्या ठिकाणी अनेक गृहसंकुलमधील रहिवासी राहतात आणि त्यांना त्या चिमणीचा प्रचंड प्रमाणात त्रास होतो. जो काही धूर येतो त्याचा त्रास होतो आणि त्याच निमित्त जे आहे ती इथले सगळे रहिवासी इथल्या मालकांना विनंती करतायत की ती चिमणी तुम्ही एकतर दुसऱ्या ठिकाणी हे करा, नाहीतर काहीतरी याच्यावर तोडगा काढा. मालक आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. शेट्टी सर, नमस्कार.
नमस्कार.
यांची जी मागणी आहे त्याच्यावरती काय बोलाल? त्यांना ती चिमणी जी आहे स्वयंपाकघरातील तिचा त्रास होतोय. यांच्या इथे अस्थमाचे पेशंट आहेत, लहान मुलं, त्यांचं म्हणणं आहे की ते त्रास होतो त्यांना.
हाँ, हमारा चिमनी पहले हमारा बिल्डिंग के ऊपर लगा है. बिल्डिंग से मैं बिल्डर से मैं शॉप लेने के टाइम में एनओसी लिया था रेस्टोरेंट के लिए. वही सब हमारा बिल्डर का एनओसी लेकर अपने को चिमनी रेस्टोरेंट है तो चिमनी तो चाहिए, बराबर है कि नहीं? वही हिसाब से मैं ऊपर टेरेस में लगाया था. टेरेस में, लेकिन सोसाइटी में क्या उधर उनको थोड़ा भी आवाज नहीं आना चाहिए. मोटर लगाएगा तो आवाज थोड़ा आएगा. टेरेस में एक्चुअली कोई वहाँ जाता नहीं. टेरेस तो बिल्डिंग का टॉप प्लेस है, बराबर है, किसी को तकलीफ नहीं. उसके बाद फिर हम लोग टॉप से निकल के फिर ऊपर लगाए, एकदम टॉप में, अपना स्टेयर केस को ऊपर टॉप में वहां लगाए. उसके बाद उधर भी किसी को परेशान हो गए, वहां से निकला, फिर इधर हमारा रेस्टोरेंट के बैक साइड में लगाया, वहां भी उनको परेशान हो गया. उधर से जो फोर्थ प्लेस वहां जो लगाया अभी लास्ट में, उधर भी वहां से कम से कम सामने का बिल्डिंग के लिए 100 मीटर डिस्टेंस है, समझ गया? 100 मीटर डिस्टेंस है. उसके बाद भी अभी अगर तकलीफ होता है तो वहाँ हम कमेटी से बात की है, 10-15 दिन का टाइम भी लिया है. उसका भी टॉप में टेरेस में शिफ्ट करने वाला है. मेरा जो किचन का स्पेस है वही लाइन में ऊपर टॉप में.
काय बोलणार आपल्याला याच्यावरती? त्यांचं म्हणणं आहे की ते वरती टॉप वरती शिफ्ट.
माझं तेच म्हणणं आहे की सोसायटीला अगर व्हायब्रेशनचा त्रास होतो तर सोसायटी यांच्याकडून मेंटेनन्स घेते, त्याचा जे मोबदला त्यांना भेटत आहे, पण बाकी रहिवासींना त्याचं काहीच भेटत नाहीये. तर त्याचा त्रास बाकी रहिवासींना का झाला पाहिजे? सोसायटी अगर मेंटेनन्स घेते तर त्याचं व्हायब्रेशन जे आहे, कारण सोसायटीने त्यांच्यासाठी अगर तुम्ही वरती रेसिडेन्स आहे, खाली तुमचं शॉप ऍक्ट आहे, तर सोसायटीला एवढं माहिती असतं की खाली तुमचं शॉप असणार आहे, तर त्याच्यामुळे ते लोक त्याचा मेंटेनन्स घेत आहेत, पण बाकी लोकांना त्याचा त्रास होतोय. तर आमचं फक्त एकच मागणी आहे का तुम्ही वरती लावा, खाली लावा, पण त्याचा त्रास कुणाला म्हणजे आम्हाला तर होताच कामा नाहीये.
याआधी सर्वात पहिले वरती होती का ती चिमणी? सर्वात पहिले,
पहले वरती था, पहले ऊपर ही था, टॉप में था.
मग आता परत वरतीच लावणार का?
अभी वो ऊपर ही लगाना पड़ेगा क्योंकि चिमनी नहीं, उसको फिर क्या है, अभी इधर भी वो तो टॉप में ही है चिमनी, सब टॉप में ही है.
परत त्रास होणारच ना त्याचा. बाकीचे रेस्टॉरंट तुम्ही बघितले का त्यांच्या?
धुआं वहां ऊपर जाने से किसी को नीचे ग्राउंड में जाने तकलीफ नहीं होता है, वो तो ऊपर ही जाने वाला है. अभी ये क्या है, वहां उनको अगर हमारा सोसाइटी में सोसाइटी में जिसी को
त्यांनी आधी बी विंगला जी लावली होती चिमणी, त्याच्या व्हायब्रेशनने बी विंगचा जो टॉपचा फ्लोअर आहे, जो माझ्या बहिणीचा आहे, त्याच्या टॉपच्या टेरेसचे पापुद्रे खाली पडायला लागले होते आणि व्हायब्रेशनने त्यांचा भाडोत्री घर सोडून बाहेर जायला लागला होता. म्हणजे त्यांचंही आर्थिक नुकसान, पैसे हे कमवतील. त्यानंतर यांनी बी विंगच्या कोपच्यामध्ये अनऑथोराईज, कुठलीही परमिशन न काढता नॉन टेक्निकली त्यांनी टाकली. त्याच्यानंतर सूर्यवंशी, जोसेफ, बऱ्याच लोकांनी आमच्या ग्रीन पार्कच्या कंप्लेंट केली, त्यांनी तिथून काढली आणि आता तिसऱ्या ठिकाणी लावली. तीन ठिकाणी चेक केल्यानंतर साधारण माणसालाही कळू शकतं ना की बाबा लोकांना त्रास होते तर कुठे लावायची आणि कुठे नाही लावायची. तुम्ही तुमचा बिझनेस करा ना, आम्ही कुठे नाही म्हणतोय.
आता त्यांनी वरती लावल्यावर तुम्हाला परत तोच त्रास होणार का जो सर्वात पहिले?
आमचा नाही मॅडम, आमचा इश्यू एवढाच आहे. आता समोरच्या तीन बिल्डिंग आणि माझी ए विंग, जिला झोपडपट्टी आणि फॅक्टरी सारखं जे स्वरूप दिले, अख्खी दिवाळी त्या आवाजामध्ये माझ्या मुलाने, हा बघा मुलगा बाजूला उभा, फोड, आम्ही फटाके सुद्धा नाही वापरले, कारण शेट्टी साहेबांनी ऑलरेडी फटाके लावून दिलेत आम्हाला. सकाळी 6:30 पासून रात्री 12 वाजेपर्यंत त्यांनी फटाके दिलेत आम्हाला.
दोन दोन रात्री दोन
दोन दोन रात्री 2-2 वाजेपर्यंत. आमचा फटाक्यांचा फरक शेट्टी साहेबांनी वाचवला. आम्ही तुमच्या माध्यमातून, आम्ही जर खोटं बोलत असेल, एवढी माणसं इथं उभी आहेत, आता वेळ नाही, नाही तर याच्या तिप्पट माणसं इथं आली असती मॅडम. अचानकपणे हा कार्यक्रम झाला. आमची एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही तुमचा धंदा माना सन्मानाने करा, पण आमच्या अधिकारांमध्ये आमच्या तब्येती बिघडू नका आणि आम्हाला त्रास देऊ नका.
बाकीच्या रेस्टॉरंटच्या बघितलं आपण, वरती असतात ना सर्वात जास्त.
आमचं तेच म्हणणं आहे की अगर हे यांनी अगर 15 दिवसाचे बोलतात हे का 15 दिवसात काढूया, तर आमची तीच अपेक्षा की 15 दिवस त्यांनी चिमणी न चालवताच त्यांनी काम केलं पाहिजे. अदरवाईज रेस्टॉरंट बंद करा, अदरवाईज चिमणी नका चालू. पण जेव्हा तुम्ही काढाल तेव्हा मग आम्हाला त्यांच्या धंद्याशी काहीच प्रॉब्लेम नाहीये.
बिना चिमणीचं चालू ठेवलं,
बिना चिमणीचा त्यांनी काम करावा.
बिना चिमणीचं रेस्टॉरंट चालू ठेवावं किंवा त्यांना जर असं का ऐका,
नहीं नहीं, सुनो,
चिमणी त्यांनी याच्यासाठी लावलेली की कस्टमर आणि आतमध्ये लोकांना त्रास नाही, पण त्याचा धुराचा बाहेर त्रास होत आहे, त्याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे.
आतमध्ये धूर नाही होत.
अभी एक
नाहीतर त्यांनी एक महिना इथं कुठे रूम भाड्याने घ्यावी आणि तिथं राहून बघावं.
मैंने शेट्टी सर को भी बोला था कि आपको ऐसा लग रहा है कि हमें परेशानी नहीं हो रही है, तो ये लो मेरे रूम का चाबी, 2 महीने आप आपके फैमिली के साथ रहो और आप देखो कि कितना प्रॉब्लम हम लोग क्रिएट कर रहे हैं. मैंने बोला भी था, वो भी सामने ही है, तो वो ने बोला कि वैसा नहीं होता है. तो मैंने बोला आप एक मंथ रहो, मुझे रेंट भी मत दो मेरे घर का, आप सिर्फ एक बार स्टे करो मेरे घर पे 1 मंथ, आपकी फैमिली को लेके आओ और देखो कितनी परेशानी हम लोग को हो रही है. ये बिजनेस कर रहे हैं, हमको कोई भी इशू नहीं है, आप बिजनेस करो, आप सक्सेस हो, पर आपके वजह से सारे लोगों को परेशानी नहीं होनी चाहिए. हम वही रिक्वेस्ट कर रहे हैं उनको.
क्योंकि बाजू में हम लोग का अभी बियर शॉप है, त्याच्यामुळे.
आणि काही नाही,
नहीं है। देखिए, मैं मेरे को अभी तक 3.5-4 लाख तक खर्चा हो गया चिमनी का चार जगह शिफ्ट करने के लिए। अभी यहाँ हम इतना यहाँ इन्वेस्ट किया है, यहाँ हमारा जगह पे इतना कमर्शियल रेट कितना मालूम है आपको? इतना अभी फ्लैट का रेट ऊपर कम रहते, कमर्शियल में इतना हम पैसा डालने के बाद, बिल्डर से इतना हम सरकार को टैक्स भरने के बाद, समझ गया, जो जो भी अपना प्रॉपर्टी जो लेता है, उसके बाद अपने को हमारे धंधा करने को सोसाइटी कमर्शियल में सपोर्ट करना चाहिए ना। अभी ये लोग को भी पहले गाला जो भी रहवासी है उनको कमर्शियल, अभी तो कमर्शियल नहीं है, पहले बिल्डर से लेने का टाइम था, अभी तो नहीं हुआ पहले से। वो हिसाब से अगर इनको थोड़ा भी बिजनेस का तकलीफ नहीं होना चाहिए तो पहले इस पे फ्लैट नहीं लेना चाहिए, बराबर है। थोड़ा इनको भी एडजस्ट करना चाहिए, एडजस्ट कर।
नाही बोलत आहे की ते ऍडजस्ट नाही करत, पण
अभी और सुनिए, हम तकलीफ नहीं करना चाहते हैं। हाँ, अभी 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 हम लोग टॉप में, हाँ, टॉप में हम लोग वो हिसाब से हम लोग चिमनी लगाएंगे टेरेस में, मेरा लाइन पे।
कंप्लीट होऊ द्या, मी बोलते.
मैं सोसाइटी से कमेटी से भी बात किया है, उनसे टाइम ले बोला कि कमेटी मुझे सही जगह दिखाना चाहिए, वो हिसाब से थोड़ा लेट हो गया, समझ गया। अभी इनका गरुड़ साहब का भी घर पे 4 दिन पहले गया था, उसको संडे तक उसने बोला सोसाइटी से संडे मीटिंग लो, उसके बाद आप फाइनल उनका कहाँ लगाने का बोल के पूछो, उसके बाद लगाओ बोल के, वो हिसाब से अपना लेट हो गया। इसीलिए आज तुरंत मैं घर पे था, मुझे फोन किया आधा घंटा के अंदर आ जाओ, मैं सब हाँ मीडिया को बुलाया, वो हिसाब से हम तुरंत यहाँ भाग के आया। यहाँ हमारा कस्टमर को सब ये लोग भगाया बोलता है। अभी ये तो धंधे वाले को ये ऐसा अन्याय नहीं करना चाहिए ना, धंधे वाले।
मैं आपको इसके लिए बोल रहा हूँ, मैं एक मिनट बोल रहा हूँ कि इनके कस्टमर को हमने भगाया तो ये अभी बोल रहे हैं कि हमारे कस्टमर को भगाया। हम लोग यहाँ से 3 महीने से भाग के दूसरी जगह रह रहे, इसका कौन करेगा? हम लोग भी तो भागे हुए हैं ना यहाँ से। और ये बोल रहे हैं कि इन्होंने
आता ह्यांना असं वाटतं मी 3 लाख खर्च केला, 4 लाख केला खर्च, पण आमच्या बी विंगला दोन लेडीजचं ब्लॉकेज झालं, त्यांना किती खर्च झाला, मानसिक त्रास किती झाला.
हे ऐका ऐका,
याच्यामुळेच झालंय.
हो, म्हणजे ह्यांची जी चिमणी होती ना, त्याच्यावर फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर एका महिन्यात दोघींना, ह्यांना 3-3.5 लाखाचा खर्च दिसतो, पण त्यांना किती झाला?
काय आहे माहितीये का, सोसायटीच्या विशिष्ट XYZ लोकांपर्यंत हे जातात, ते लोक यांना मिसगाईड करतात. आम्ही निवडून आलेली कमिटी, आमच्याकडे पॉवर आहे.
कमिटी त्यांचं हे बाकीचे सदस्य नाही.
ज्यांना ब्लॉकेज झालं ते आहेत काही?
हा?
त्यांनी काही तक्रार केल्या का?
म्हणजे
तक्रार केल्या तुम्ही? तक्रार केली?
हो.
काय झालं त्याच्यावरती?
नाही झालं. मला पण खूप त्रास झाला.
तिला पण दम्याचा त्रास चालू झालाय.
झाला होता लगेच 2 महिन्यापूर्वी.
आमचं सगळ्यांचं तेच म्हणणं आहे, यांनी इथं 4 लाख खर्च करावा की 4 करोड
म्हणजे यांचा खर्च यांना दिसतो, यांनी केलेला खर्च यांना दिसतोय, पण बाकीच्यांचा जो मानसिक शारीरिक त्रास होतोय तो काय?
पण लोकांचा किती आहे?
असं आहे ना.
ही माणसाची व्हॅल्यू त्याच्यापेक्षा जास्त आहे. यांनी जो खर्च केलेला आहे त्याच्यापेक्षा माणसाची व्हॅल्यू जास्त आहे.
मग हे कमवाय आलेत.
आता फक्त फायनल एकच आहे, जोपर्यंत रेस्टॉरंट चालू आहे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. एक मिनिट, एक मिनिट.
या क्षणापासून बंद.
हाँ, ये चिमनी आप चालू मत करो, आपको रेस्टोरेंट करना है करो, हमें कोई प्रॉब्लम नहीं, सिर्फ चिमनी ऑन मत करो बस.
मेरा बच्चे को कुछ होएगा तो ये 4 लाख कमाएगा, मैं किधर से लाएगा ना तू? आप ही बताओ मॅडम. हा, ह्या मुलाला घेऊन आम्ही दुसरीकडे राहतो, आम्ही घर सोडलंय.
कायदेशीर तक्रार केली का यांना जर एवढं हे होतंय तर?
लेटर वगैरे सर्व दिलं, कायदेशीर वगैरे सर्व नगरपालिकामध्ये पण दिलं. ते बोलले की आम्ही
आता घर सोडून आम्ही निघून गेलो, आमच्या बाळाला घेऊन गेलोय.
की
म्हणजे मराठी लोक आपल्या रेसिडेन्सी सोडून जायचं आणि हे लोक इथे येऊन कमवायचं.
सिम्पल.
इथे हे करतात.
ऍक्च्युली मॅडम, काय माहितीये, आम्ही आलो होतो संडेला. संडेला गरुड साहेबांच्या घरी मी आलेली. आम्ही गावाला गेलो होतो, एक आठवडा नव्हतो. तर आम्ही त्यांना, मी येऊन मी त्यांना अश्युअर केलं गरुड साहेबांना की आम्ही डिसिजन घेणार, कमिटीशी बोलणार, 15 दिवसात आम्ही हे करू सांगितलं, संडेला मिटिंग घेणार. पण हे काय, यांनी लगेच आता आम्हाला फोन करून मीडियाला बोलवलं, हे सगळं अचानक केलं आमच्या बरोबर. नाही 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 नाही, मी तुमच्या घरी आली होती. हा, थांबा थांबा, मी बोलते ना. मी आली होती यांच्याशी, मी पर्सनल पर्सनल यांची मम्मी, यांची वाईफ सगळे होते. मी आली होती यांच्या घरी, रेस्पेक्टफुली मी बोलली त्यांच्याशी.
बोलतोय की हा कुणाचा एका पर्सनल
नाही नाही, पर्सनल नाहीये, पर्सनल नाहीये, पण ऐका.
दिलेले.
हळू बोला, मी पण बोलते ना. आता आम्ही घरी गेलो तो त्यांची मिसेस, रेस्पेक्टफुली आम्ही घरी गेलो, ते पाणी दिलं त्यांनी आणि आम्ही अश्युअर केलं त्यांना की आम्ही कमिटी बरोबर बोलू, संडेला मिटिंग काढू. पण हे चुकीचं आहे आणि यांनी सगळ्यांना गोळा केलं, आम्हाला अचानक बोलवलं. नाही नाही, हे मला कॉल केला, मला बोलू दे.
जो त्रास आहे कुणाला गोळा केलेला नाही.
यांनी मला कॉल
हा जो त्रास आहे हा सगळ्यांना त्रास आहे, याच्यामुळे कुणी
नाही नाही, त्यांनी मला कॉल केला, त्यांनी मला कॉल केला.
त्यांनी आम्हाला सांगितलं की हे फोनही उचलत नाहीये आणि उत्तरही देत नाही, म्हणून त्यांनी मीडियाला बोलवलं.
नाही बोलवलं.
मीडिया मी
सगळ्यांनी मिळून मीडिया त्यांचं नाव घेऊन
मैंने कुछ नहीं किया है.
आता मला कॉल आलेला. One minute, I want to say something, I want to say something. त्यांचा कॉल आलेला मला आता. आता जस्ट बघा, घरी माझी दोन मुलं आहे, मी सोडून आली आहे. पर्सनल नाहीये मॅडम, थांबा, मी बोलते, मला बोलू द्या. आम्ही घरी, यांचा कॉल मला आता आलेला. तर हे काय बोलले की मॅडम, मला बोलूच दिला नाही, त्यांनी फोन कट केला. आणि काय बोलले त्या आधी की तुम्ही आता 10 मिनिटात या, लगेच या. आता आपण घर मुलं सोडून लगेच येऊ शकत नाही, तरी आम्ही आलो. ऐका, माझी मुलं लहान आहेत. नाही नाही, ऐका ना, ते मला समजलं, मी ते नाही, आम्ही ऐकते ना, मी हे करते. तर 10 मिनिटात बोलवलं.
की ते खूप वर्ष झाले, खूप महिने झाले ते त्रास सहन करतायत.
नाही, पण आम्ही पण एकदा काढलं.
त्यांना फक्त आता काय करू, महिने म्हणजे 6 महिने झाले.
चार जगह चेंज केला.
6 महिने झाले ते त्रास सहन करताय. आता त्यांना आपण काय
आम्ही पण चेंज केला, एकदा वरती केला, आम्ही काढायला लावलं.
विचारा, बाबू, तुला काय होतं चिमणीने? कोणी लावला? आ?
मग तू
सांगतो त्याच्या मामाच्या घरी जाऊन तिथे.
थांबा. हे बघ, तू आता कुठे राहतो? काकाकडे का माधवीत? काकाकडे का?
माधवीमध्ये काय होतं?
माधवीत राहिलं तर काय होतं? त्याला लंग्सचा प्रॉब्लेम सांगितला.
मला बोलले आणि मी चांगलं त्यांना अश्युअर करून गेली आहे.
आता मी जास्त जास्त हे करणं मतलब नाहीये. मी तुम्हाला फक्त एवढं सांगतोय की आपण आजपासून चिमणी बंद करा जोपर्यंत तुमचा सोल्युशन निघत नाही. कारण काय होतंय, कधी हे पुण्याला असतात, कधी कमिटी पुण्याला असते, ते याच्यामुळे दुसऱ्याला त्रास होतोय. तुम्ही हे चिमणी बंद करा.
लास्ट टाइम फायनल मॅडम, हीच मागणी आहे का आता या क्षणापासून चिमणी बंद करणे.
तुम्ही त्यांना विचारा, त्यांना विचारा.
त्यांचं म्हणणं आहे की आता तात्पुरती चिमणी बंद.
मैडम, चिमनी बंद नहीं कर सकते, रेस्टोरेंट बंद नहीं कर सकता है.
रेस्टोरेंट बंद परेशानी है उससे.
सुनिए ना, मैं क्या बोलता है, हमको अभी एक हफ्ता का टाइम चाहिए. मैं सोसाइटी से संडे का दिन मीटिंग होएगा, वहाँ वो लोग से जगह पूछूंगा. उसके बाद मेरा जो रेस्टोरेंट के ऊपर से मैं पहले को ऐसा लगा.
इथले सोसायटीचे कोणी मेंबर असेल तर त्यांना बोलवा ना.
संडे संडे संडे, हाँ, सोसाइटी से कमेटी से बात किया है. वो लोग संडे मीटिंग रख के उस दिन अपने को जगह बताने वाला है, वो हिसाब से वहाँ कर दूंगा.
आम्ही तुम्हाला हेच म्हणतो की यांची ही दादागिरी चालू आहे की आम्ही बंद करणार नाही, आम्ही कधी पण काढू, तर आम्हाला हे चालणार नाही. कारण आम्हाला 2 महिन्यापासून आम्ही यांना लेटर दिलेले आहे, सोसायटीला लेटर दिलेले आहे, बिल्डरला लेटर दिलेले आहे, यांना लेटर दिलेले आहे, पण यांच्या याच्यावर काय ऍक्शन होत नाहीये.
ये वर्ड वापरू नको.
आम्ही फक्त एक छोटीशी आम्ही फक्त हेच बोलतोय की आम्हाला फक्त चिमणी बंद करा, तुमचा रेस्टॉरंट चालू राहून द्या.
सोसायटीला जर प्रामाणिकपणे ऍक्शन घ्यायची असती तर यांनी डिसेंबर पासूनच घेतली असती.
चिमणी बंद होण्याने काय होणार आहे तुम्हाला? फक्त त्रास होणार
चिमनी बंद करे, रेस्टोरेंट कैसा चालू होएगा मैडम?
की चिमणी चालू होण्याचे बाकी लोक ये हो रहा है ना, परेशानी हो रही है.
14 वर्ष यांच्या इथे टाईल्सचं दुकान चालू होतं आणि 15व्या वर्षी यांना अचानक झोपेतून जाग आली आणि चिमणी चालू करायची आणि हॉटेल चालू करायचं. मग 14 वर्ष यांनी हॉटेल का चालू केलं नाही? कुठल्या बिल्डरने यांना परमिशन दिली होती? यांनी अजूनही सोसायटीला, मी कमिटी मेंबर असताना यांनी अजूनही कागदपत्र दाखवले. हे बघा, आमच्या सगळी सोसायटी उभी आहे.
यांनी स्वतः आता सांगितलेले आहे, मीडियाच्या समोर सांगितलेले आहे की बिल्डरनी यांनी एनओसी दिलेली आहे, यांना सोसायटीने कमिटीने लेटर दिले, तसं त्यांनी दाखवावं की चिमणी लावावर खाली दिलेली आहे.
15 वर्ष त्यांना काय जाग आली हॉटेल चालू करायचं? टाईल्सचं दुकान चालू होतं ना.
दिलंय असं
हाँ,
चिमणी लावण्याची परमिशन दिली आहे.
चिमनी रहने का परमिशन का जरूरत नहीं है, जो कायदा में नहीं है.
यांना त्रास होतो ना, ते बोलतात.
हाँ, अभी अभी हम क्या बोल रहे हैं, अभी जो अपना जो है टॉप में बाकी होटल में जैसा है वही हिसाब से हम लोग ऊपर लगाएंगे. ओके.
आम्ही आता त्याला, मी आता हे सोसायटीचे अध्यक्ष आहे, हेच बोललेलं आहे, चिमणी
दादा, काय बोलाल याच्यावर? यांचं काय?
एकच सांगा, चिमणीचं तुम्हाला कसं काय करताय?
बंद ठेवा.
कारण इकडे बघा, प्रत्येकाला प्रॉब्लेम होतो.
काय करू शकतात म्हणजे काय विषय माहिती आहे का, त्यांना आपण आधी पण सांगितलेलं होतं चिमणीचा, तर त्यांनी पहिले वरती लावली होती चिमणी टेरेसवरती, तिकडनं काढली, नंतर मला वाटतं दुसरीकडे परत लावण्यात आली, आता परत त्यांनी खाली लावली. तर त्यांना आपण लेटर वगैरे पण दिलं का तुम्ही काय आपले सोनावणे म्हणून आहेत ना, त्यांना पण त्रास झाला ना, प्रत्येकाला त्रास होतो.
तुम्ही अध्यक्ष आहात का सोसायटी?
हो, सोसायटी.
तुम्हाला परमिशन कोणी दिली आहे ती खाली लावायला?
अभी कमेटी ने जो बताया,
कोणी आहे इथे कमिटी?
कमिटी हेच आहे ना.
बोला ना, बोला ना, काय?
यांना परमिशन दिली आहे का खाली?
नाही, त्यांचा विषय त्यांच्याकडे ते काय बोलले आपल्याला का आम्हाला बिल्डरनी परमिशन दिलेले, बरोबर आहे. तर बिल्डरनी परमिशन दिलेले आहे तर आपण बोललो ठीक आहे, पण जेणेकरून कोणाला त्रास व्हायला नको. जे सोसायटीमधले जे मेंबर आहेत म्हणजे त्यांना काय, आता इकडे बघा, एक यांचा जो लहान मुलगा आहे, हा लहान मुलगा आहे, त्याला पण त्रास होतो, तर त्यांनी पण मला सांगितले ना, यांच्या आईचा प्रॉब्लेम, यांच्या आईचा पण प्रॉब्लेम सांगितला, त्यांना मी सांगितलं, तर ते मला काय बोलले का मी 2 तारखेपर्यंत काहीतरी गावाला आहे, तिकडनं आल्यानंतर मी त्याच्यावर त्यांना काय सांगितलं आपण का तुम्ही बघा, जर तुमच्यात जर म्हणजे सोसायटीतल्या मेंबरांना किंवा इतर कोणाला जर त्रास होत असेल तर चिमणी काढणं योग्य आहे.
चालेल.
तर बोला ठीक आहे, मला बोललेत ते का चिमणी आपण काढू म्हणून, पण त्यांचं काय झालंय का तुम्ही मला योग्य ठिकाण दाखवा का तिथे चिमणी लावली तर कोणाला त्रास होणार नाही. तर त्याच्याविषयी मला वाटतं यांच्या घरी गेले होते, तुमच्याकडे आले होते ना ते, यांना विचारत होते. तर आता काय झालंय त्यांचं, मला वाटतं बोलले का रविवारी आपण सर्वांबरोबर मिटिंग घेऊन ज्या ठिकाणी योग्य म्हणजे आपल्याला कोणाला त्रास होणार नाही त्या ठिकाणी आपण चिमणी लावू म्हणून, नाही त्रास होत असेल तर मग नाही लावणार, म्हणजे काढायला लागेल ते.
म्हणजे आता मी तुम्हाला परत यांच्यासमोर सांगतो की यांनी सांगितलं की आम्हाला रविवारी मिटिंग झालेली होती, पण आम्ही त्यांना ते सांगितलं तुमचा रेस्टॉरंट चालू ठेवा, पण चिमणीचा जो त्रास आहे तो चिमणी काही दिवस बंद ठेवा रविवारपर्यंत. ते बोलतात आम्ही काय बंद करणार नाही. आता ते बोलतात आमचे कस्टमर इथून रिटर्न चालले, पण आम्ही 3 महिन्यापासून तिथं राहत नाहीये. ते तुला पण माहिती आहे का तिथं आपण राहत नाही.
खरंच राहत नाहीत का हे जे बोलतायत ते? खरंच त्याच त्रासामुळे राहत नाही.
नाही, त्यांना त्रास होतो, त्याच त्रासामुळे राहत नाही ना. त्याच्यावरती त्यांना पण मी सांगितलं का खाली चिमणी लावणं ते योग्य नाही, कारण तिथने येता जाताना पण त्या गोष्टीचा जास्त वास मारतो.
तो खरंच तुम्ही पण मान्य करता?
हो, त्यांना त्याच्यावरती आपण सांगितलंय पण ना, त्यांना बोललो पण का तुम्ही
मग तुम्ही रविवारपर्यंत बंद ठेवू शकता?
हाँ, रविवार पर परमिशन लेके उसी दिन हम लोग
तोपर्यंत बंद ठेवू शकतात का आजपासून बुधवार, गुरुवार, शुक्रवार?
करेंगे.
ठेवावं लागेल, कारण आम्हाला त्याचा त्रास होतोय.
बंद है.
आता ऐका, ते नाही बोलतायत, तुम्ही बोलताय ठेवावे लागेल.
पर्यंत कोणाचं मृत्यू झाला, मग हे कोण जबाबदार असेल?
अगर किसी को तकलीफ होगा तो उसका जिम्मेदारी कौन लेगा? इन लोगों को कैसा है, हर एक को तकलीफ है. अगर समझो कुछ भी कम ज्यादा हुआ, होगा नहीं होगा वो ऊपर वाले के हाथ में, लेकिन इसकी वजह से होगा तो आपके बारे में सब क्लेम करेंगे ना.
आम्ही यांचा दिवाळीला बिझनेस नको खराब करायला, म्हणून बिझनेस आम्ही यांना दिवाळीला बिझनेस करून दिलं.
2 मिनिटं, तुम्हाला रविवारपर्यंत त्या टायमाला मीटिंग पूर्ण सोसायटीची आपले जे आहेत सर्वांचे सदस्य वगैरे सर्वांचे मीटिंग घेऊन त्याच्यावरती जर मार्ग निघाला तर आपल्याला हे करायला लागेल. सध्या तुम्हाला बंद ठेवायला लागेल, कारण त्रास जास्त आहे. मी स्वतः पण बघितला.
रात्री 2-2:30 वाजेपर्यंत चालू असतो, कारण आम्हाला समोरच आवाज खूप रात्रीची येतो. 4 वाजता उठावं लागतो.
तुम्ही कुठे राहतात?
समोरच्या बिल्डिंग मध्ये.
समोर पण त्रास आहे.
हो, मग किती आवाज येतो रात्रीची. काम करा पण शांत रीतीने करा ना तुम्ही, लवकर उठावं लागतो ना.
रात्री 2 वाजता येऊन आम्ही तिघांनी त्यांना बंद करायला लावलेला आहे.
मग 2 वाजता मग मी
ये अभी वो बिल्डिंग के लिए चिमनी पीछे है, ये अभी कोई मानेगा नहीं. ये हाँ, ऐसे व्हीकल का भी आवाज आता है ना मैडम, इतना व्हीकल जाता है उसका आवाज नहीं आता है. हाँ.
सुनो, इन लोगों को सबको तकलीफ है, आप सोल्यूशन अच्छा निकालो.
ऐसा अभी मैं क्या बोलता है, मेरा ही होटल है क्या बदलापुर में, बाकी इतना लोग का नहीं है क्या? हाँ, फिर ऐसा कोई धंधा ही नहीं कर सकता है.
कौन सा हो रहा है? अपनी चिमनी से तकलीफ हो रहा है ना.
एक निकाल कर काहीतरी.
आप तकलीफ किसके? आपकी चिमनी से तकलीफ हो रहा है ना उन लोगों को. अगर दूसरे का जिधर तकलीफ होगा उसके लिए.
वही अभी क्या बोलते
दादा, तिथे पण हॉटेल आहे, त्यांची चिमणी कुठे आहे? तिथे एक हॉटेल आहे, त्यांची चिमणी कुठे आहे?
मला माहित नाही.
कुठे आहे?
त्यांची त्या साईडला, बॅक साईडला. हो, त्रास नाही होत नाही.
76 एज है उनकी.
माहित नाही मला.
इंग्लिश कमोड है, आप खाली 20 मिनट वहाँ पे बैठ के देखो, नहीं आपको उल्टी आएगा, अपने घर छोड़ के जाता हूँ.
देखो जरा.
भरपूर वास येतो आमच्या बाथरूम मध्ये, टॉयलेटमध्ये. काल अक्षरशः आमच्या सासूबाईंना उलट्या झाल्या त्या वासाने. आणि त्यांच्या एज नुसार आणि त्यांना बरं वाईट काय झालं तर काय कोणाला
वो लोग अभी समझो 2 महीने से बाहर रह रहे, बराबर है, 3 महीने से.
पण आम्ही तिथं
अगर 3 महीने से वो बाहर रह रहे, अपने को 4 दिन के लिए होटल बंद करेंगे तो क्या प्रॉब्लम है?
सही बात है, सही बात है.
तकलीफ ज्यादा है शेट्टी साहब उनको. वो लड़का है ना, मेरे को बार बार बता रहा है, आप गाँव गए थे इसकी वजह से वो रुके रहे.
हम लोगों ने इनका दिवाली में धंधा नहीं होना, कम नहीं होना चाहिए, इसलिए हम लोगों ने दिवाली में भी कुछ किया नहीं.
सब सोसाइटी के इन लोगों को भी बुलाएंगे भले.
आनंदाचा दिवस होता.
ठीक आहे, तुम्ही काय योग्य असेल ते.
आप ही हो.
चलो ठीक है.
तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. या ठिकाणी अद्यापही नेमकं काय होणार ते स्पष्ट होत नाहीये. रविवारपर्यंत जर कधी काहीही याच्यावरती उपाय निघत नसेल तर तोपर्यंत ही जी चिमणी आहे ती बंद ठेवा असं रहिवाशांचं म्हणणं येत आहे. परंतु आम्ही अद्यापही चिमणी जी आहे बंद जर ठेवली तर जे आहे रेस्टॉरंटवरती जो आहे परिणाम होऊ शकतो आणि बंद कसं ठेवणार, तर असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
संडेला माझ्या घरी हे लोक आले, Mr and Mrs, they have enquired about My age, my education, my relative, who are am, where I am working.
घेते ना.
अरे, ही पद्धत आहे का माझी चौकशी करायची? का एन्क्वायरी ऑफिसर मध्ये माझ्या घरी आले होते काही लोक?
ये गलत है, ये गलत है. ये जो ये कुछ भी है ना, ये जरूरत जरूरत नहीं ये बात उठा रहा है, ये जो कुछ मतलब नहीं है, ये मैनर्स नहीं है.
मला बोलताय कामाला आहे साहेब.
ये ये जो कुछ भी वो बात उठाता है.
पण आता खूप खूप नागरिक आले आहेत या ठिकाणी. आपण जर बघत असाल तर 40-50 कुटुंबातील नागरिक या ठिकाणी आलेले आहेत.
कुणाच्या जायची गरज नव्हती.
त्यांनी गरजच नव्हती त्यांनी.
कुणाच्या सोसायटी, तुम्हाला सोसायटीने परमिशन दिलंय तर तुम्ही सोसायटीच्या कमिटीकडे जा. कुणाच्या वैयक्तिक घरी जायची गरज नव्हती.
मी गेलो होतो का माझ्या बायकोला, आईला घेऊन कोणाच्या घरी? माझ्या घरी काय आले मग?
आम्ही कुठे आले? आम्ही
आणि माझं एज्युकेशन, माझी कास्ट, मी किती वयाचा आहे आणि मी माननीय नरेश म्हस्के साहेबांच्या बरोबर काम करतो का? अरे माझ्या लय ओळखी.
असं विचारलेलं तुम्ही, असं विचारलेलं.
हाँ? नहीं, ये गलत है, ये पूरा गलत है. इसमें आप ये मत करो, ये कुछ भी.
बरं, आता तुम्ही काय करणार? त्यांची एकच मागणी येते की रविवारपर्यंत बंद.
ये इनको पूछो, ये आप बोलो.
इसके ऊपर एक अभी संडे तक आप बंद रखो, संडे को जो अपना जो कुछ भी डिसीजन होगा उसके आगे अभी चालू रखो, आज का दिन तुम चालू रखो.
जो डिसिजन होगा वो ठीक है.
हाँ.
नाही नाही, ऐका ना, ऐका ना, विषय सोसायटीचा आहे.
आपण कशाला सांगणार?
2 मिनिटं फक्त आम्ही बोलतो. इकडे बघा, आता त्यांना काय सांगायचं, आजच्या दिवस तुम्ही चालू ठेवा, पण उद्यापासून आम्हाला पण ते समजतं तुमचा धंदा आहे, आजचा दिवस ठेवा, पण उद्यापासून हा
ठीक आहे, आज बनवलेला असेल बनवू द्या. 3 दिवस बंद ठेवा, कारण आम्ही 3 महिन्यापासून बाहेर आहे. 3 दिवस बंद ठेवा आणि संडेला जो कमिटी ऍक्शन घेईल, जे अगर त्याच्यानी दुसऱ्याला, आम्ही हे नाही बोलत आहे की कुणाला त्रास, आम्हाला त्रास, आमच्याकडून त्रास गेले तर दुसऱ्याला पण त्रास नाही झाला पाहिजे.
कमिटी नाही नाही, कमिटीचा विषय नाही, सोसायटीच्या आजूबाजूला जे लोक राहतात त्यांना कोणाला त्रास नको व्हायला, त्याची फक्त आपण दक्षता घ्या, बाकी काही विषय नाही. हा चला,
काय बंद
ठीक आहे.
ठेवतील ते, ठेवतील.
बोलला.
हे चला चला, नाही सोसायटीत आहे, आपल्या सोसायटीत आहे, सोसायटीत आहे, सोसायटीत.
सोसायटीच्या लोकांसाठी, लोकांना त्रास नाही झाला पाहिजे ना.
चला ठीक आहे, तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ देत. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.